नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. TWJ या कंपनीने गुंतवणुकीवर मोठा परतावा देण्याचे आमिष दाखवल्याने सर्वसामान्य लोकांपासून बड्या लोकांनी मोठमोठी रक्कम गुंतवली. मात्र गेली अनेक महिने परतावा आणि मूळ रक्कम परत मिळाली नसल्याने गुंतवणूकदार तसेच अनेक महिने पगार न मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये कंपनीचे मुख्य संचालक समीर नार्वेकर आणि व्यवस्थापकांच्या विरोधात मोठा प्रक्षोभ निर्माण झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर असलेले गुंतवणूकदार एकत्र येत असून कायदेशीर कारवाईबाबत चर्चा होत आहे. आतापर्यंत या कंपनीमध्ये 1200 कोटी रुपयांची एवढी प्रचंड उलाढाल झाल्याची माहिती मिळत असून गुंतवणूकदारांच्या फोन मेसेजेसला कोणताही प्रत्युत्तर मिळत नाही. सिंगापूरमधून काही कोटी रुपये येणार असल्याचे नवीन आश्वासन कंपनीकडून मिळत असल्याचे सांगण्यात येते. भविष्यासाठी पोटाला चिमटा घेऊन उधार उसनवारी करून तसेच इतर बँक पतसंस्थेतून कर्ज घेऊन या कंपनीत पैसे गुंतवले गेले अशा लोकांवर आता आकाशच तुटून पडले असून प्रचंड मानसिक तणावाखाली असलेले अनेक लोक अनुचित प्रकार करण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. काही कार्यालयामध्ये गुंतवणूकदारांनी हल्लाबोल केल्याचेही वृत्त आहे. याबाबत वास्तव जाणण्यासाठी समीर नार्वेकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. मात्र सर्व घडामोडींवर vision3 news लक्ष ठेवून आहे.
आपण जसं ऑफिस पाहिलं, आता ऑफिसमध्ये कोणीच अवेलेबल नाही. ऋषिकेश पाटील जो व्यक्ती मी investment करताना डेली मला फोन करायचे, डेली मला व्हॉट्सअपवरती मेसेजेस पाठवायचे, डेली प्रॉफिट शेअर सांगायचे मला. आणि आता तो व्यक्ती इथे अवेलेबल पण नाही आणि फोन देखील घेत नाही. आणि फेब्रुवारी 2025पासून यांनी टोटली पेआउट्स देणे बंद केलेले आहेत. अनेक लोकांचे घरं उद्ध्वस्त होत आहेत आणि यांना कोणी पेमेंट पेआउटसाठी विचारू नाही शकत, कारण की हे ऑफिसमध्ये अवेलेबल नसतात, फोन कॉल्स घेत नसतात. आता अनेक लोकांनी अनेक प्रकारे कुठून कुठून कर्ज काढून वेगवेगळ्या पद्धतीने इथे गुंतवणूक केली होती. आणि आता सगळ्यांना एकच सांगतो की हे पैसे सगळे यांनी लंपास केले आहेत. म्हणजे सगळा पैसा यांनी भावंडांच्या, मावस भावंडांच्या नातेवाईकांच्या नावे वगैरे सगळे प्लॉट जमीन घेऊन सगळे पैसे फरार केलेले आहेत. माझं म्हणणं एकच आहे की जे महाराष्ट्र ठेवी नियम योजना जी 2023ला लागू झाली आहे, त्या नियमाअंतर्गत यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण हा विषय टोटल 1200 कोटींचा आहे, 11,000 गुंतवणूकदारांचा आहे.
आणि याच्यामध्ये माझं देखील खूप मोठं नुकसान होतं आहे, कारण की मी बँकेतून कर्ज घेऊन इथे मी लोन घेतलं होतं, लोन काढून इथे गुंतवणूक केली होती. आणि मला आधी त्यांनी काही महिने वर्ष परतावा दिला, पण फेब्रुवारी 2025पासून परतावा देणं बंद केलं आणि आता 5 महिने जवळपास होत आलेले आहेत, पण काही हे परतावा देत नाही आहेत. आणि यांचे ब्रांच मॅनेजर, डायरेक्टर तुम्ही पाहिलं आतमध्ये कोणीही अवेलेबल नाही आहे. स्टाफ देखील 3 ते 4च लोकं आहेत. हे कधीही फरार होऊ शकतात. त्याच्या आधीच यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि याच्यामुळे कसं कर्जदार दारापर्यंत येतात आहे, आम्हाला मानसिक त्रास जास्त होतो आहे. याच्यामुळे आमचं काही बरं वाईट होऊ नये, त्याआधी याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळावा ही अपेक्षा आहे.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश मशिलकर. मी TWJ असोसिएटमध्ये इन्व्हेस्ट केलेली आणि त्याला 7-8 महिने झाले. पण गेल्या फेब्रुवारीपासून माझे एकही पेआउट मला दिलेलं नाही आहे. मी 25 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले, तेही लोन काढून. आणि फेब्रुवारीपासून 5 महिने झाले. मला प्रत्येक वेळी 15 दिवस, 15 दिवसानंतर देतो, या तारखेनंतर देतो, त्या तारखेनंतर देतो, असंच मला सांगण्यात आलेलं आहे. आणि माझी भरपूर मानसिक हानी आणि इन्सल्ट त्यांच्याकडनं होत आलेलं आहे. तसेच माझा लोनचे EMIs थकबाकी आहेत. सगळे बँकवाले आणि होम लोनवाले माझ्या घरी येऊन मला त्रास देतात आणि मला सांगतात की EMI भरा, नाही तर अकाउंट फ्रीज करू किंवा घरावरती नोटीस लावू. या सर्वाला कारणीभूत TWJ आहे. त्याच्यामध्ये ऋषिकेश पाटील जे ब्रँच मॅनेजर, समीर नार्वेकर डायरेक्टर आणि नेहा नार्वेकर ही त्यांची पत्नी हे आहेत. त्यांना मी भेटलेलो दुपारी 1 वाजता एक दिवशी आणि रात्री 2 वाजेपर्यंत त्यांच्याकडे होतं, लाईक ऑलमोस्ट 12 ते 13 तास. त्यांनी मला आश्वासनही दिलं की तुम्हाला मी पैसे देईन 2 दिवसानंतर, पण त्यांनी काही दिलं नाही. ते माझे एकही फोन उचलत नाही, एकही व्हॉट्सॲप करत नाही. मला ऑलरेडी बायपोलर डिसऑर्डर आहे आणि माझ्या झोपेच्या गोळ्या चालू आहेत. तर ह्याच्यामुळे जे कमी झालेलं ते आता परत सिव्हिअर लेवलला पोचलेलं आहे. मला सध्या आत्महत्या करण्याचे सुसायडल थॉट्स येत आहेत. माझ्या पत्नीच्या नावाने मी investment केलेली, पण या सर्वांना कारणीभूत मीच आहे. सर्व लोन माझ्या आणि माझ्या पत्नीच्या नावावरती आहे. तसेच माझ्या पत्नीचे ऑफिसमध्येही सर्व लोन रिकव्हरीवाले एजंट्स पोचलेले आहेत. सो प्लीज मी रिक्वेस्ट करतो, मला 25 लाख रुपये माझे जे आहेत माझे, तर ते पुन्हा ते मला परत रिफंड द्यावेत आणि त्याच्यासाठी जे ॲग्रीमेंट किंवा चेक असेल जो त्यांनी दिलेला तो मी पुन्हा द्यायला तयार आहे. मी त्यांना मेलही पाठवला, त्यांना ईमेल केले, त्यांना व्हॉट्सॲप केला, त्यांना कॉल केला, त्यांना भेटलो, तरीही त्यांचा त्यांच्यावरती काही परिणाम झालेला नाही. गेल्या 5 महिन्यापासून हीच शाळा चालू आहे कंटिन्युअसली आणि त्यांच्या मनावरती किंवा त्यांच्या ॲक्शनवरती काहीच परिणाम होत नाही. ते सिंगापूरचे investment इकडे जाऊ, दुबईला जाऊ, दुबईवरून इकडे येऊ, मग आत्ता होईल, मग नंतर होईल, तुमचे पैसे कुठेच जाणार नाही. आणि प्लस तसेच ते त्यांचे मित्र, समीर नार्वेकरचे मित्र इकडे तिकडे सोडतात आणि आमच्याशी मैत्री करू पाहतात आणि आम्हाला कन्वर्ट करण्याचा, मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करतात. सो आम्ही भरपूर त्रस्त झालेलो आहेत. जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, मला आता जस्ट मुलगी झालेली आहे जी 3 महिन्याची आहे आणि मला एक बायको आहे. जर माझी मुलगी पोरकी झाली आणि मला आत्महत्या करायला भाग पाडलं तर त्याचा जबाबदार फक्त आणि फक्त TWJ असणार. त्यासाठी मी हा व्हिडिओ काढत आहे. Thank you.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.